येणाऱ्या काळामध्ये दुधाचं देखील उत्पादन वाढवणं याकरता आपण प्रयत्न केला. 52 साली आपल्या इथून गीर जातीची गाय ब्राझीलमध्ये गेली होती. ती गाय 60 लिटर दूध देते. तिचा जो बुल होता, सांड होता, त्याचं सिमेंट आणून आपण विदर्भात आर्मी भागामध्ये दिवे साहेब माझ्याबरोबर काम करतात, त्यांच्याकडे तिथल्या गाईला दिलं आणि 8 गोऱ्या झाल्या आणि आता 4 गोरे झाले. आणि आता आपण असं तंत्रज्ञान विकसित केलं आहे की बेटी बचाव अभियान जसं करतो तसं आता गाईमध्ये 100% गोरीच होईल, गोरा होणार नाही. आणि 2 लिटरच्या गाईला जसं टेस्ट ट्यूब बेबी आहे तसं एम्ब्रियो ट्रान्सफर ही योजना आणली. नागपूरला वेटरनरी युनिव्हर्सिटी सेंटर सुरू केलं, दुसरं सेंटर पवार साहेबांनी बारामतीत सुरू केलं आणि तिसरं सांगलीमध्ये चितळे डेअरीने सुरू केलं. आणि या तिन्ही सेंटरचं उद्घाटन करण्याची मला संधी मिळाली. आणि आता हळूहळू आपली एक एक गाय ही देशी गाय 20 लिटरची होईल. दुधाचा महापूर आपण येणाऱ्या काळात निर्माण करू आणि त्यामुळे दुधाच्या उत्पादनामुळे शेतकरी निश्चितपणे समृद्ध आणि संपन्न होणार आहे. सिंचनाच्या सुविधा, दुधाच्या बरोबर पोल्ट्री आणि जसं गोट फार्म आहे तसं काऊ फार्मचा विकास आणि ऑर्गॅनिक फार्मिंग याला विशेष रूपाने प्राधान्य दिलेलं आहे. मला विश्वास आहे की जो धोरणं मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत सरकारने आखलेली आहे त्याचे परिणाम आता दिसायला नक्कीच सुरुवात होईल आणि नक्कीच गावं समृद्ध संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ही जी काही 60 वर्षाची धोरण होती ती आता बदललेली आहे आणि बदलत्या धोरणामुळे गाव गरीब मजदूर शेतकरी याचं कल्याण कसं होईल, गावं समृद्ध संपन्न कसे होतील याच्या आधारावर आपण विचार केलेला आहे. मला विश्वास आहे की आपला यवतमाळ जिल्हा देखील यात मागे राहणार नाही आणि पुसद देखील मागे राहणार नाही. आणि म्हणून हा विकास करायचा असेल तर आपल्याला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार आणलं पाहिजे. आणि ते जर सरकार आणायचं असेल तर राजश्रीताईंनी आता ज्या ठिकाणी भाषण केलं, मी त्यांच्या गोदावरी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीत गेलो होतो.
त्या देशात ठिकठिकाणी त्यांनी शाखा उघडल्या, महिला बचत गटामध्ये चांगलं काम केलं, अतिशय कर्तृत्ववान आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या इथल्याच भूमीमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांच्याजवळ कार्य आणि कर्तृत्वामध्ये नेतृत्वाचे गुण आहेत आणि म्हणून त्यांना आपण या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे. एक अतिशय उत्तम कर्तृत्ववान, शेतकऱ्यांचे प्रश्न समजणारी आणि महिलांकरता बचत गटाच्या माध्यमातून उत्तम काम करणारी आणि सहकार क्षेत्रात उत्तम काम करणारी अशी त्यांची प्रतिमा आहे. आणि मला विश्वास आहे की लोकसभेमध्ये यवतमाळ जिल्ह्याचा आवाज बुलंद केल्याशिवाय त्या राहणार नाही, असा मला पूर्ण विश्वास आहे. म्हणून आपण सगळ्यांनी त्यांना प्रचंड मताने विजयी करावं अशी विनंती करतो. धनुष्यबाण त्यांचं चिन्ह आहे आणि आपण त्यांना नक्की विजयी कराल असा विश्वास व्यक्त करतो. आणि आपण मला या ठिकाणी थोडा वेळ मला आराम करून मी आलो, कारण उन्हामध्ये हेलिकॉप्टरचे पण AC बंद होता, इथेही हवा नव्हती आणि टेम्परेचर खूप जास्त असल्यामुळे थोडा मला त्रास झाला. त्यामुळे मी आपली क्षमा मागतो आणि पुन्हा एकदा राजश्री ताईंना विजयी करावं असं आवाहन करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद, नमस्कार. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. नमस्कार.